डाळ भात खाऊन आपल्याला कंटाळा येतो किंवा रोज रोज एखादा कपडा घालून आपल्याला त्याचाही कंटाळा येतो. आणि ज्या वेळेला आपल्याला डाळ भात खाऊन कंटाळा येतो तेव्हा आपण काय करतो, आपण एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जातो आणि आपल्याला पाहिजे तशी चमचमीत डिश आपण ऑर्डर करतो, पोटभर ताव मारतो आणि घरी येतो. आपल्याला एखादा कपडा घालून कंटाळा आला तर आपण एखाद्या चांगल्या शोरूममध्ये जातो, मनपसंत कपडा खरेदी करतो आणि तो नवीन कपडा घालायला सुरुवात करतो. पण मात्र जर का आपली बायको आहे, ही बायको आपल्यासोबत अनेक वर्ष राहते आणि या बायकोचा आपल्याला कंटाळा आला, या बायकोला तिच्या नवऱ्याचा कंटाळा आला, तर मग आपण असंच काही नवीन करतो का? यालाच अलीकडच्या काळामध्ये वाईफ स्वायपिंग असं म्हणतात. आणि वाईफ स्वायपिंग कसं चालतं ही दाखवणारी ही घटना आहे. एक IT कंपनीचं ऑफिस आहे. या कंपनीमध्ये नील आणि सुयश नावाचे दोन कर्मचारी काम करतात. दोन्ही यंग आहेत, डायनॅमिक आहेत, दिसायला सुंदर आहेत आणि गलेलठ्ठ पगारावरती एका IT कंपनीमध्ये हे काम करतात. त्याच्यामुळे यांच्याकडे पैसा भरपूर आहे, घरामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, रेलचेल आहे आणि सुखी जीवन ते जगतायत. दोघांचंही लग्न झालेलं आहे. चांगल्या पगाराची नोकरी असल्यामुळे या दोघांनाही सुस्वभावी आणि दिसायला देखण्या मुली यांना बायका म्हणून मिळालेल्या आहेत. नीलच्या बायकोचं नाव आहे नमिता आणि सुयशच्या बायकोचं नाव आहे साक्षी. या ऑफिसमध्ये काम करता करता नील आणि सुयश यांची मैत्री वाढलेली आहे आणि यांची मैत्री चांगली असल्यामुळे, चांगली झाल्यामुळे दोघेही आपल्या बायकांबद्दल एकमेकांशी चर्चा करायचे. नील सुयशला म्हणतो की माझी बायको नमिता हिला जेवण बनवण्याची खूप चांगली आवड आहे, तिला कुकिंगमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. सुयश सांगतोय की माझ्या बायकोला ट्रॅव्हल आणि ट्रेकिंगमध्ये खूपच जास्त इंटरेस्ट आहे. आता त्यांचा जो इंटरेस्ट आहे हा क्रॉस मॅच होता. हा जो नील होता त्याला बाहेर फिरायला आवडायचं, हॉटेलिंग करायला आवडायचं. म्हणजे सुयशची बायको साक्षी हिच्या आवडीशी मिळती जुळती या नीलची आवड होती. मात्र याच्या उलट सुयश हा घरकोंबडा होता, त्याला घरी राहायला आवडायचं, फूड एन्जॉय करायला आवडायचं. एके दिवशी काम करताना नील सुयशला म्हणतोय की आपण या विकेंडला भेटूया आणि आपल्या बायकांसोबत भेटूया. आणि ठरल्याप्रमाणे ते एका हॉटेलवरती जातात. तिथे मस्तपैकी एन्जॉय करतात. हॉटेलला छानपैकी एक गार्डन असतं, त्या गार्डनमध्ये फोटो काढतात. अनावधानाने नील आणि साक्षी हे एकमेकांसोबत फोटो काढतात, सुयश आणि नमिता हे देखील एकमेकांसोबत फोटो काढतात आणि ही क्रॉस जी पेअर आहे ही त्यांना खूप आवडते, ते एन्जॉय करतात. त्याचबरोबर त्या गार्डनमध्ये नील सुयशच्या बायकोसोबत रील बनवतो, सुयश नीलच्या बायकोसोबत म्हणजे नमितासोबत रील बनवतो आणि मस्तपैकी ते जेवण करतात आणि परत आपापल्या घरी निघून जातात. जाता जाता दोघांच्याही बायकांनी एकमेकांचे नंबर एक्सचेंज केलेले असतात. तिचा नंबर घेतो आणि सुयश नमिताचा नंबर घेतो आणि हे दोघेही एकमेकांसोबत चॅट करायला सुरू करतात. नील आणि साक्षी यांचं चॅटिंग सुरू होतं, त्याचबरोबर सुयश आणि नमिता यांचं देखील चॅटिंग सुरू होतं, कारण या दोघांच्या ज्या आवडी असतात या क्रॉस मॅच झालेल्या असतात. आता हे चांगले मित्र होते, ऑफिस कलिग होते, त्याच्यामुळे मग यांचा जे संपर्क आहे हा वारंवार एकमेकांशी होत असायचा. अलीकडच्या काळामध्ये नील आणि सुयश यांनी ठरवलं आहे की आपण प्रत्येक वीकेंडला भेटायचं आणि आपल्या बायकांसोबत भेटायचं, फुल टू एन्जॉय करायचं, धमाल करायची, व्हिडिओज करायचे, सेल्फी काढायचे, मस्तपैकी कुठेतरी खायचं प्यायचं आणि संध्याकाळी घरी यायचं, असं त्यांनी ठरवलं आहे. आणि प्रत्येक वीकेंडला ते एकमेकांसोबत भेटत होते. आता हळूहळू नीलला साक्षीची कंपनी आवडायला लागलेली होती, त्याचबरोबर नमिताला सुयशची कंपनी देखील आवडायला लागलेली होती. अजून काही काळ लोटलेला आहे. नील सुयशला म्हणतोय की आता आपण एक दिवशी मस्तपैकी घरी भेटूया, बरेच दिवस पार्टी केली नाही, दारू प्यायलो नाही आहे, त्याच्यामुळे तू जर का घरी आलास, वहिनींना घेऊन आलास तर आपण मस्तपैकी एन्जॉय करू, पार्टी करू. आणि मग ठरल्याप्रमाणे नील सुयशच्या घरी जातोय. अगोदरच त्यांच्या घरी मस्तपैकी जे तयारी करून ठेवलेली असते, नॉनव्हेज व्हेज सगळ्या प्रकारचा फराळ तयार करून ठेवलेला असतो आणि दारूच्या बाटल्या पण आणून ठेवलेल्या असतात. नील आणि सुयश बेडरूममध्ये जातात आणि मस्तपैकी दारूचे पेग रिचवतात आणि संध्याकाळ होते तशी तशी त्यांची पार्टी अधिकाधिक रंगत आलेली असते. नमिता आणि साक्षी देखील हॉलमध्ये बसलेले असतात, आवडती सिरियल बघत असतात आणि रात्र उजाडते. रात्री हे सगळेजण बेडरूममध्ये झोपण्यासाठी जातात. आता शहरातली रूम असल्यामुळे जागा अपुरी असते आणि AC एकच असतो. नील आणि सुयश या दोघांनासुद्धा AC शिवाय झोप लागत नसते. यामुळे या चौघांचं देखील बेड आहे हे एकाच रूममध्ये केलं जातं. नीलच्या कडेला नमिता झोपते आणि नमिताच्या कडेला साक्षी झोपते, साक्षीच्या कडेला सुयश झोपतो आणि थोड्याच वेळामध्ये सगळे झोपी जातात. मध्यरात्री नमिताला वॉशरूमसाठी जाग येते. नमिता वॉशरूममध्ये जाते. वॉशरूममधून आल्यानंतर चुकीने ती सुयशच्या कडेला जाऊन झोपते. थोड्या वेळानंतर लोळता लोळता साक्षी मात्र नीलच्या कडेला येऊन झोपी गेलेली असते. थोड्या वेळानंतर काय होतं की नीलला थोडीशी जाग येते आणि नीलला एक सवय असते की आपल्या बायकोचे पाय आपल्या मांडीमध्ये घेऊन झोपायचं, ही त्याला सवय असते. त्याच्यामुळे त्याला असं वाटत असतं की आपल्या कडेला आपली बायको नमिता आहे, परंतु चुकीने साक्षी त्याच्या कडेला आलेली आहे. तो साक्षीचे पाय आपल्या पायामध्ये घेतो, आपला हात तिच्या अंगावर टाकतो. अर्धवट जागा असलेला नील मात्र साक्षीसोबत चाळे करायला सुरू करतो, तिच्या अंगावरून हात फिरवतो. आता एव्हाना साक्षीला देखील थोडीशी जाग आलेली असते. तिला हे जाणवतं की आपल्या कडेला आपला नवरा सुयश नसून तो नील आहे. साक्षी देखील त्याची कंपनी एन्जॉय करायला लागते. त्याला ती जवळ घेते. दोघेही एकमेकांमध्ये चुंबनाचा वर्षाव करतात आणि झोपी जातात. थोड्या वेळाने सुयशला देखील जाग येते आणि सुयशला आपल्या बायकोच्या अंगावरती हात टाकून तसेच अंगावरती पाय टाकून झोपायची सवय असते. त्याच्यामुळे सुयश नमिताच्या अंगावरती हात टाकतो आणि तिच्या पायांवरती पाय टाकतो आणि तिला जवळ ओढून घेतो आणि झोपी जातो. सुयशला जी दाढी होती या दाढीमुळे नमिताला कळतं की काहीतरी गडबड झालेली आहे आणि आता ज्यांनी मला जवळ घेतलं आहे तो माझा नवरा नील नसून तो आता सुयश आहे. सुयश तिला घट्ट मिठी मारतोय, जवळ ओढून घेतोय, तिच्या कपाळावरती चुंबन घेतो आणि तिच्या अंगावरून हात फिरवतो. आता नमिताला देखील त्याची कंपनी आवडायला लागलेली असते, त्याच्यामुळे नमिता देखील त्याला योग्य उत्स्फूर्त प्रतिसाद देते. दोघेही एकमेकाला घट्ट बिलगून झोपी जातात. सकाळी लवकर नमिता आणि साक्षी यांना आपल्याकडून झालेली चूक कळलेली असते, त्यामुळे त्या दोघी लगबगीने उठतात आणि आपलं आपलं आवरायला आपल्या किचनमध्ये जातात. सकाळी नेहमीप्रमाणे नील आणि सुयश हे उठतात आणि हॉलमध्ये येऊन बसतात. दोघांचाही चहापाणी होतं. दुसऱ्या बाजूला नमिता आणि साक्षी मनातून खुश झालेले असतात, विचार करत असतात. काल रात्री आपले जे चुकीने नवऱ्यांची अदलाबदली झाली ही त्यांना आवडलेली असते आणि यापुढे मात्र त्या आपल्या नवऱ्यांना दर विकेंडला हॉटेलमध्ये जाण्यासाठी आग्रह करतात. एका हॉटेलमध्ये जात असतात. हॉटेलमध्ये जाऊन वेगवेगळे रूम बुक केली जाते आणि जर का आपण नवरा बायकोने मिळून एकमेकाला अदलाबदली केलं तर आपल्याला चवसुद्धा वेगळी चाखता येईल, आपल्याला एन्जॉय करता येईल आणि आपलं वैवाहिक जीवनसुद्धा आहे तसंच राहील. या गोष्टीला थोडासा सुयश जो आहे हा नकार देतो, पण थोडा वेळ विचार केल्यानंतर त्यालाही वाटतं की आपण चांगले मित्र आहोत आणि आपल्याला तसंही नमिताची आणि आपली आवड सेम आहे, जुळत आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय हरकत आहे. आपल्याला नमिता जर का एका रात्रीसाठी बायको म्हणून भेटत असेल तर आपल्याला काहीच हरकत नाही आहे. त्याच्यामुळे म्युच्युअल अंडरस्टँडिंग करून दोघे पण हे नवरा बायको एकमेकांच्या बायका अदलाबदली करतात आणि असं काही महिने सुरू असतं. आता दोघांनाही या एकमेकांची जी चव असते ही चव आवडलेली असते, सहवास, प्रेम, शरीर संबंध आवडलेले असतात. परंतु काही काळ जातो आणि हे जे या दोघांचं वाईफ स्वॅपिंग असतं हे देखील आता त्यांना बोर वाटायला लागतं. एक दिवशी नील सुयशला म्हणतो की आता आपण दोघांच्या बायका आपल्या अदलाबदली करतोय, जर का आपण आपल्याला अजूनही पार्टनर मिळाले, 2-3 पार्टनर मिळाले तर मात्र आपल्याला या खेळामध्ये अजून मजा येईल. आपल्या पार्टनरशिपमध्ये अजून 2 पार्टनर ॲड होतील, त्यामुळे आपल्याला आलटून पालटून वेगवेगळ्या 2-4 चवी चाखता येतील. कशी काय वाटली तुला संकल्पना? सुयश देखील त्याला ॲग्री करतो आणि त्याला म्हणतो की आपण आपल्या ऑफिसमध्ये अजून दोघंजण शोधूया आणि जर का त्यांनी देखील आपल्याला हो म्हणाले तर मात्र आपल्याला खूपच मजा करता येईल, वेगवेगळी चव चाखता येईल आणि आयुष्याचा आनंद लुटता येईल. आणि त्यांनी दोघांनीही असा पार्टनर शोधायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांना असे 2 मित्र भेटलेत आणि या दोघांनीही ॲग्री केलं आहे की आता आपण या विकेंडला आपण एकमेकांच्या बायका बदलायच्या. ही 4 व्यक्ती झालेले आहेत की जे आपल्या बायका बदलायला तयार होते आणि या विकेंडला त्यांनी एक हॉटेल बुक केलं आहे आणि या हॉटेलमध्ये जाऊन आपापल्या बायका बदलायच्या असं त्यांनी ठरवलेलं आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की हे जे दोन नवीन व्यक्ती यांना ॲड झालेले आहेत, हे 2 ॲड झालेले नवीन व्यक्ती कोण होते हे आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. ही घटना आपल्याला कशी वाटली ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.